नमस्कार, मी ज्योती पटवर्धन. उन्हाळ्यासाठी मस्त थंडा थंडा कूल कूल असं पेय आज आपण बघतोय, जीरा sarbat किंवा जीरा मसाला सोडा. त्याचबरोबर अगदी झटपट होणार असं mint lime mojito आपण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जीरा सोडा करण्यासाठी सगळ्यात आधी मी अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे. चमच्याने मोजलं तर 6 चमचे 6 टीस्पून आहे आणि वजनी म्हणाल तर 30 ग्रॅम जिरं आहे हे, साधारण 30 ग्रॅम. आता अर्धी वाटीच्या तिप्पट म्हणजे 1.5 वाटी पाणी मी एका भांड्यात घेतले. हे पाणी गरम करून घ्यायचे. पाणी गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये जे अर्धी वाटी जिरं घेतलेलं ते घालतीये. आता यामध्ये साधारण 6 काळे मिरे मी यात घातलेले आहेत. एकदा ढवळून घेऊन याच्यावर झाकण ठेवून देणार आहे आणि हे भिजायला ठेवून द्यायचे. साधारण 5 ते 6 तास भिजायला ठेवलं होतं मी. 5-6 तासानंतर तुम्ही बघू शकताय याचा अर्क जिऱ्याचा पाण्यात उतरलेला आहे. आता हे वरचं असं पाणी मी थोडंसं बाजूला काढून घेऊन हे जिरं आहे ते थोडंसं असं क्रश करून घेणार आहे, म्हणजे राहिलेलासुद्धा अर्क निघून येईल याच्यामध्ये. आता जे बाजूला काढून ठेवलेलं पाणी आहे ते मी परत याच्यात घालणार आहे अशा पद्धतीने आणि एकदा ह्याला व्यवस्थित ढवळून घेऊन हे जिरं आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला फक्त आपल्याला पाण्यात जो अर्क उतरला आहे तो मिळेल. आता हे जिरं जे आहे त्यातला खरं तर सगळा अर्क काढून घेतलेला आहे, पण तरी तुम्हाला हवं असेल तर हे जिरं तुम्ही वापरू शकता. एका ताटलीत काढून त्याला पूर्णपणाने वाळवून घेऊ शकता उन्हामध्ये किंवा पंख्याखाली, आणि एखाद्या भाजीत वाटणासाठी तुम्ही वापर करू शकता. आता हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. आपल्याला हा अर्क उकळून घ्यायचा आहे. अर्धी वाटी जिऱ्यासाठी मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवून ही साखर विरघळून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. हे आपल्याला आता व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत, साखर अगदी पूर्णपणे विरघळलेली आहे. मी इथं साधी साखर वापरली आहे, पण तुम्हाला हवं असेल तर खडी साखरसुद्धा वापरू शकता. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे आणि यात मी 1 चमचा सैंधव मीठ घालते आहे आणि 1 चमचा चाट मसाला घातला आहे. सैंधव मीठ आणि चाट मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता.
तुम्हाला सैंधव मीठ नसेल घालायचं तर तुम्ही साधं मीठ किंवा काळं मीठसुद्धा घालू शकता. आता लो फ्लेमवर ह्याला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एक तारी किंवा दोन तारी असा याचा पाक करायचा नाही आहे. तर याची कन्सिस्टन्सी साधारण मधासारखी किंवा तेलासारखी अशी चिकट लागली पाहिजे बोटांना. साधारण 10 ते 12 मिनिटं लो फ्लेमवर याला शिजवल्यानंतर हे असं जर बघितलं तर तुम्ही बघू शकताय याचा असा एक तारी पाक नाही झालेला, पण हे चिकट झालेलं आहे आणि हे बऱ्यापैकी आटलेलं आहे. आपलं हे सिरप तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून खाली उतरून घेतले. गरम असतानाच मी हे परत एकदा गाळून घेते, म्हणजे जर काही मोठे कण राहिले असतील तर निघून जातील आणि अगदी छान असं आपल्याला हे सिरप मिळेल. आता हे सिरप तयार झालेलं पूर्ण गार झाल्यानंतर काचेचे किंवा प्लॅस्टिकच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही साधारण एक महिनाभर हे टिकू शकतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला हवं तेव्हा जीरा सोडा करू शकता. जीरा सोडा कसा करायचा ते आता आपण बघूया. तर एका ग्लासमध्ये मी 2-3 चमचे सिरप घेतले, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. थोडंसं मी इथं लिंबू पिळून घेते आणि बर्फ घालते आणि थोडीशी इथं मी पुदिन्याची पानं पण घातलेली आहेत. पुदिन्याची पानं मी हाताने अशी थोडीशी बारीक करून घालते. हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मी आता सोडा घालते. जीरा सोडा खूप छान लागतो, पण तुम्हाला जर यामध्ये सोडा घालायचा नसेल तर अगदी साधं पाणी घालूनसुद्धा तुम्ही हे करू शकता सरबत. जीरा सरबत म्हणू आपण त्याला, सोडा न घालता पाणी घालून. किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात थोडासा इनो घालू शकता किंवा अगदी आपला खायचा सोडासुद्धा 1-2 चिमूट किंवा तुमच्या अंदाजानुसार घालून हे सरबत करू शकता. सजावटीसाठी पुदिन्याची पानं आणि लिंबाची फोड लावली आहे. मिंट लेमन मोहितो करण्यासाठी सगळ्यात आधी मी एका ग्लासमध्ये साधारण एक चमचाभर लिंबाचा रस घेतला, 2 चमचे साखर घेतली. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल ती घेतली तर लवकर विरघळेल. यामध्ये आता मी 5 ते 6 पुदिन्याची पानं घालते. ही पानं मी अशी हातानेच बारीक करून यात घातली, पुदिन्याचा छान फ्लेवर उतरेल यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मी अगदी 2-3 चिमूट सैंधव मीठ घातले, यामुळे टेस्ट खूप छान येते सैंधव मिठामुळं. पण तुमच्याकडं नसेल किंवा तुम्हाला घालायचं नसेल, साधं मीठ घातलं तरी चालेल किंवा मीठ ऑप्शनल आहे, मीठ नाहीच घातलं तरी चालेल. यामध्ये आता मी भरपूर बर्फ घातला आणि सोडा घालते. सोडा घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने असं हे व्यवस्थित ढवळून घेतलं. सजावटीसाठी थोडीशी पुदिन्याची पानं आणि लिंबाची फोड लावली आहे. मस्त रिफ्रेशिंग असं मिंट लेमन मोहितो तयार. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.